अवघ्या तीन महिन्यापूर्वीच लग्न झालेल्या एका जोडप्यानं झाडाला गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवल्याची खळबळजनक घटना अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात घडली आहे. या घटनेनं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. वैभव आमले आणि स्नेहा आमले अशी मृत पती पत्नीची नावं आहे. मात्र त्यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं हे समजू शकलं नाहीये. या प्रकरणी पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली असून घटनेचा तपास सुरू आहे. मृत वैभव आमले आणि स्नेहा आमले हे संगमनेर तालुक्यातील साकूर येथील रहिवासी होते. अगदी तीन महिन्यांपूर्वीच दोघांचा विवाह झाला होता. विवाहानंतर दोघेही पुणे शहरातील एका खासगी कंपनीत नोकरीला देखील होते. काही दिवसांपूर्वी दोघेही अचानक गावी निघून आले. रविवारी सायंकाळच्या सुमारास त्यांनी मुळा नदीच्या जवळील मांगमळीत एका झाडाला गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. दरम्यान वैभव आणि स्नेहा यांचे मृतदेह झाडाला लटकलेल्या अवस्थेत एका गावकऱ्याला दिसून आले. त्यानं आरडाओरडा केला असता आसपासचे लोक धावून आले, तर या दाम्पत्यानं आत्महत्या केल्याची माहिती संपूर्ण तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली. घटनेची माहिती मिळताच घारगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दोघांचेही मृतदेह खाली उतरून शवविच्छेदनासाठी ते रुग्णालयात पाठवण्यात आले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. या घटनेचा अधिक तपास पोलीस करतायत. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahmednagar.